नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने शहरात विविध भागात रक्तदानाचे आयोजन करण्यात आले असून नगावबारी परिसरातील तिरंगा चौकात भाजपाचे कार्यकर्ते अमोल मराठे यांच्यातर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळेस परिसरातील अनेक नागरिकांनी स्वतःहून रक्तदानाच्या कार्यात भाग घेतला. हे रक्तदान शिबिर दिवसभर सुरू राहणार असून जास्तीत जास्त रक्तदात्यांनी यात भाग घ्यावा असे आवाहन अमोल मराठे यांनी केले.
आज 22 रोजी माननीय सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज धुळे शहरात एक ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. त्याच अनुषंगाने आज नगावबारी येथे देखील भव्य दिव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज स्वतःहून लोक भरपूर इथे रक्तदान करण्यासाठी येत आहेत. लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना दीर्घायुष्य लाभो व त्यांच्या हातून चांगले असे शुभ कार्य घडत राहो, यात त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.